प्रश्न आहे, पावसाचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए दमा, बी मुतखडा, सी हार्ट अटॅक, डी कर्स. बरोबर उत्तर आहे डी कर्स. पुढचा प्रश्न आहे, फुलाचा राजा कोणाला म्हटले जाते? पर्याय आहेत ए गुलाब, बी लोटस, सी झेंडू, डी जाई. बरोबर उत्तर आहे बी लोटस. पुढचा प्रश्न आहे, ऑमलेट खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए पित्त, बी कर्स, सी हाडाचे रोग, डी मुतखडा. बरोबर उत्तर आहे सी हाडाचे रोग. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात माजरीला मारल्यास फाशी होते? पर्याय आहेत ए तुर्की, बी C Bhutan, D America. बरोबर उत्तर आहे ए तुर्की.